भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, 7 नोव्हेंबर 1900 शाळा प्रवेश विद्यार्थी दिवस. आदरणीय मुख्याध्यापक, सर्व उपस्थित शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनो, आपल्या सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. आज आपण एका अशा महान विभूतीच्या जीवनाचा आणि कार्याचा गौरव साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत, ज्यांनी भारताचा चेहरा मोहरा बदलला, ते म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 7 नोव्हेंबर 1900 रोजी साताऱ्यातील प्राथमिक शाळेत प्रथमच प्रवेश घेतला. हा दिवस आज संपूर्ण महाराष्ट्रात विद्यार्थी दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवसाचे महत्त्व एवढे आहे की याच दिवशी एका बालकाने शिक्षणाच्या मार्गाने समाज परिवर्तनाची पहिली पायरी चढली. तो काळ जातीभेदाने ग्रासलेला होता. त्या काळात अस्पृश्यांना शिक्षण घेण्याची परवानगी नव्हती, पण बाबासाहेबांनी शिक्षण हक्क मिळवण्यासाठी धैर्याने पुढाकार घेतला. आज आपण शिक्षण घेतो, शाळेत जातो ते हक्काने, सन्मानाने. पण हा सन्मान मिळवून देण्यासाठी बाबासाहेबांनी आयुष्यभर संघर्ष केला. बाबासाहेब म्हणायचे, शिक्षण हेच खरे शस्त्र आहे. त्यांनी स्वतः अनेक अडचणीवर मात करून उच्च शिक्षण मिळवले. त्यांचा शिक्षण प्रवास प्रेरणादायी आहे. बालपणी त्यांना शाळेत पाणी प्यायला मिळत नव्हते, बाकावर बसण्याची परवानगी नव्हती, तरीही त्यांनी शिक्षण सोडले नाही. त्यांनी एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये शिक्षण घेतले. नंतर कोलंबिया विद्यापीठ तसेच लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथून उच्च पदवी संपादन केली. ते कायद्यातील डॉक्टर ऑफ लॉ झाले. त्यांचा शिक्षणाचा मंत्र होता, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा मंत्र आजही प्रत्येक विद्यार्थ्याने आयुष्याचे ब्रीदवाक्य मानायला हवे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. स्वातंत्र्यानंतर जेव्हा देशाला संविधानाची आवश्यकता होती, तेव्हा त्यांच्यावरच ही जबाबदारी सोपवण्यात आली. त्यांनी जगातील अनेक देशांच्या राज्यघटनांचा अभ्यास केला आणि भारताच्या गरजा लक्षात घेऊन सर्वसमावेशक, लोकशाही आणि धर्मनिरपेक्ष अशी भारतीय राज्यघटना तयार केली. त्यांनी प्रत्येक नागरिकाला समानता, स्वातंत्र्य आणि बंधुता या तत्वावर आधारित अधिकार दिले. त्यांनी स्त्रियांना मतदानाचा आणि संपत्तीचा अधिकार दिला. मागासवर्गीयासाठी आरक्षणाची तरतूद केली आणि सामाजिक न्यायाची मजबूत पायाभरणी केली. आज आपण अभिमानाने म्हणतो, माझे संविधान माझा अभिमान. हे अभिमानाचे कारण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची दृष्टी, त्यांचे विचार आणि त्यांचे अथक परिश्रम. डॉक्टर आंबेडकर हे केवळ एक राजकारणी नव्हते, ते एक महान समाजसुधारक होते. त्यांनी समाजातील अन्याय, अस्पृश्यता, विषमता यांच्याविरुद्ध लढा दिला. त्यांनी महाड येथील चवदार तळे सत्याग्रह, नाशिक येथील काळाराम मंदिर प्रवेश अशी अनेक चळवळी चालवल्या आणि यशस्वी केल्या.
भारतरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे भारतीय इतिहासातील एक महान व्यक्तिमत्व, समाजसुधारक, शिक्षणप्रेमी, विचारवंत, अर्थतज्ज्ञ, कायदेतज्ज्ञ आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. त्यांनी आयुष्यभर समाजातील शोषित, पीडित, वंचित आणि मागासवर्गीयासाठी लढा दिला. म्हणूनच त्यांचे जीवन हे प्रेरणादायी आणि मार्गदर्शक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रवेश दिन 7 नोव्हेंबर 1900 रोजी झाला. हा दिवस आज विद्यार्थी दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी त्यांनी आपल्या आयुष्याच्या शिक्षण प्रवाहाची सुरुवात केली आणि त्या शिक्षणामुळे ते पुढे महान झाले. त्यामुळे विद्यार्थ्यांनी या दिवसाचे महत्त्व लक्षात ठेवून शिक्षणाची निष्ठा बाळगावी, हीच खरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली ठरेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जातात. भारताच्या संविधानाचे प्रारूप तयार करण्याचे प्रमुख कार्य त्यांनी पार पाडले. त्यांनी भारताला लोकशाही, धर्मनिरपेक्ष, समाजवादी आणि प्रजासत्ताक देश बनवण्याचा पाया घातला. त्यांच्या संविधानामुळे आज प्रत्येक भारतीय नागरिकाला स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता या मूल्याचा अधिकार मिळाला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एक व्यक्ती नव्हे, तर एक विचार आहे. त्यांचे जीवन आपल्याला शिक्षणाचे, परिश्रमाचे आणि समतेचे मूल्य शिकवते. त्यांनी दिलेला संदेश आजही तितकाच जिवंत आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्यांच्या कार्यामुळे आज भारत लोकशाही मूल्यावर आधारित मजबूत राष्ट्र बनले आहे. त्यांचा विद्यार्थी दिन म्हणजे 7 नोव्हेंबर सर्व विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी आणि अभिमानाचा आणि गौरवशाली दिवस आहे. बाबासाहेबांचा शिक्षण प्रवास अतिशय प्रेरणादायी होता. त्यांनी अनेक अडचणी, जातीभेद आणि गरिबीवर मात करून जगातील उच्च दर्जाच्या विद्यापीठात शिक्षण घेतले. त्यांनी London School of Economics, Columbia विद्यापीठ, लंडन आणि अमेरिका येथून उच्च शिक्षण मिळवले. शिक्षण हे मुक्तीचे साधन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन प्रेरणेचा झरा आहे. त्यांनी आपल्याला दाखवून दिले की शिक्षण आणि आत्मविश्वास यांच्या बळावर कोणतीही अडचण पार करता येते. त्यांनी समाजाला एक नवीन दिशा दिली आणि भारताला एक नवी ओळख दिली. आज आपण जर शाळेत शिक्षण घेत आहोत, समान अधिकाराचा लाभ घेत आहोत, आपले मत मोकळेपणाने मांडू शकतो, तर त्यामागे बाबासाहेबांचे कार्य आहे. त्यांच्या विचारांची ज्योत आपल्या प्रत्येक मनात प्रज्वलित राहिली पाहिजे. चला, आपण सर्वजण या विद्यार्थी दिनी त्यांना अभिवादन करूया आणि त्यांच्या संदेशाचा अंगीकार करूया. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष.